लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींनो, आता काहीच काळजी करू नका, कारण की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी चेकवरती देखील राज्य सरकारने सही केली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा होतील. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर बँक खात्यावरती जमा झाला आहे, मात्र त्या पाठोपाठ आता लगेचच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पैसे वाटपासाठी मंजुरी दिली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली असून पहिल्या टप्प्यामध्ये आता एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने चेकवरती देखील सही केली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांचे नावे देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी आता राज्य सरकारची अतिशय महत्त्वाची सूचना सध्या पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा हप्त्यासोबत लगेचच मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. जर हे छोटंसं काम केलं तर लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत लगेच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होतील. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे वाटप सुरू झाले आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याच्या लाभासाठी आता कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला देखील आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर फक्त आता या व्हिडिओला लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ आता लगेच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर आपण सविस्तर जिल्ह्यांची यादी पाहूयात. आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे सातारा. आता सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा झाले असून लगेचच आता सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरचा जो दुसरा जिल्हा आहे तो म्हणजेच की आता पुणे. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दहाव्या हप्त्याचे म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेचच एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ आता लगेचच पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर. आता अहिल्यानगर जर जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेच अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र अकराव्या हप्त्यासाठी फक्त एक छोटंसंच काम करावं लागणार आहे, ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो आहे मुंबई. आता मुंबई जिल्हा जर विचार केला तर या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लवकरच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम आता मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पुढील देखील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या देखील जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पुढील जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. पुढील जिल्ह्यांचे नाव देखील मी सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ लगेच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून सर्वात आधी आता पाच बँकेमध्ये पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की एस बी आय. आता एस बी आय बँकेचा जर विचार केला तर या ठिकाणी जर तुमचं बँक खातं असेल म्हणजेच की एस बी आय बँकेमध्ये तुमचं जर बँक खातं असेल तर तुम्हाला देखील आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापाठोपाठ लगेच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे आता मिळणार आहेत जर तुमचं एस बी आय बँकेमध्ये खातं असेल तर. त्यानंतरची जी दुसरी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की आता तुमचं जर या देखील बँकेमध्ये म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तुमचं देखील जर खातं असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. त्यानंतरचं जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक. आता पोस्टाच्या देखील बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल म्हणजेच की बँक अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम सर्वात आधी आता मिळणार आहे. त्यानंतरची जी बँक आहे ती आता तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, बँक ऑफ इंडिया असेल. या देखील ठिकाणी आता सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर बँक ऑफ बरोडा देखील असेल, या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर जमा होतच आहे. जर तुम्हाला मिळाला नसेल तर आता काळजी करू नका, कारण की आता एक ते दोन दिवसांमध्ये दहाव्या हप्त्याचे देखील पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील आणि त्याचबरोबर मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची आता रक्कम तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, कारण की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता चेकवरती देखील या ठिकाणी सही झाली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींनो काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी आता चेकवरती देखील सही झाली असून कोणत्याही क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्या पाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता काळजी करण्याची देखील काहीच गरज नाही, कारण की आता राज्य सरकारने चेकवरती देखील सही केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता, राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी चेकवरती देखील सही केली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि नंतर बाकीच्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याचे वितरण होणार आहे. आता एकोणीस जिल्हे कोणते आहेत ते देखील मी सांगत आहे, फक्त आता लक्ष देऊन ऐका. यामध्ये आता लातूर असेल, बीड असेल, नांदेड असेल, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, पुणे, रायगड, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, कोल्हापूर या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण होणार आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी नंदुरबार असेल, सिंधुदुर्ग असेल, धाराशिव असेल या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तिसऱ्या टप्प्यामध्ये आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यानंतर लवकरात लवकर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचा लाभ कसा घ्यायचा ते मी सविस्तर सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर जमा होत आहे. तुमच्या बँक खात्यावरती दहाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर काळजी करू नका, कारण की आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे देखील पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याची रक्कम ही जमा होईल आणि त्याचबरोबर आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या हप्त्यासाठी आता दोन महत्त्वाची कामे करणार करणे गरजेचे असणार आहे. पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे आता तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी नसेल केले तर आता तात्काळ करून घ्या, कारण की ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यामध्ये आले असून आता कोणत्याही शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर आता ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. तुम्हाला देखील आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही ई के वाय सी नसेल केले तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की के वाय सी केली तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ना, ते आधार कार्ड तुम्हाला आता बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे.
हे दोन महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. हे जर दोन महत्त्वाचे कामे तुम्ही केलेले नसतील तर आता तात्काळ करून घ्या. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या हप्त्यानंतर मे महिन्याच्या देखील हप्त्याची रक्कम ही आता तुमच्या देखील बँक खात्यावरती सर्वात आधी जमा होईल. मात्र त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ई के वाय सी देखील करून घ्या. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड जे आहे ना, ते आधार कार्ड तुम्हाला आता तुमच्या बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.